निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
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 हा बोला ताई.
हा, एक मिनिट, म्हणजे मला विश्वासच बसत नाही तुमचा मला परत फोन आलाय.
अरे बापरे!
म्हणजे मी आज पहिल्यांदाच काय केलं होतं की मला अनुभव सांगायचा आहे तुम्हाला.
हा हा हा. हा सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी ते काही सांगणार नाही, पण म्हणजे नाही सांगायचं मला नाव बोलते वगैरे.
बरं बरं, नका सांगू. हा हा हा. मग अनुभव सांगू शकता का?
काय झालं होतं, हा अनुभव सांगू शकते.
अच्छा अच्छा, हा सांगा ताई.
एक 15-20 दिवसांची, 15-20 म्हणजे त्यापेक्षा जास्तच झाली असतील.
हां.
आमच्या मिस्टरांचा म्हणजे प्रॉब्लेम होता जॉबचा.
अच्छा. हं. हां, हां.
म्हणजे 15 दिवसात त्यांनी 4 कामं बदलली. पण त्यांना हा त्यांना असं म्हणजे राहावंसं वाटायचंच नाही, काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा तिथे किंवा ह्यांचा काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा.
अरे बापरे! अरे, अरे!
आणि ते म्हणजे काम सोडायचं, सोडावं लागायचं.
हं, हं, हं.
मग माझी चिडचिड व्हायची, घरात आमची भांडणं व्हायची.
अरे, अरे, अरे! बरोबर. बरोबर.
पण ज्यावेळी 15-20 दिवसांच्या पूर्वी पाठीमागं त्यांनी काम सोडलं, त्यावेळी मी चिडचिड वगैरे नाही केली.
हां, हां. हां, हां, हां.
पण हा थोडस मला असं रडायला येत होतं की मी इतकी वर्ष म्हणजे संसार 14-15 वर्ष झाला आमचं कशातच काही नाही, आणि अजून पण हेच चालू आहे म्हटल्यावर थोडस वाईट वाईट वाटतं ना.
बरोबर आहे. अरे, अरे! टेन्शन येतं. हं.
हा टेन्शन येतं.
बरोबर आहे.
पण माझ्या मनात काय आलं मला काही म्हणजे असं नाही समजलं.
हां.
पण मी ह्यांना म्हणत होते की मी कुठेतरी जाऊ का म्हटलं, तुम्ही मुलं सांभाळा, तुम्ही सांभाळा, म्हणजे असं मानसिक असं त्रासच सहन होत नव्हता, सहन होत नव्हता की मी कुठेतरी जातो, माझ्या डोळ्यात एकसारखं पाणी यायचं, मी कुठेतरी जातो नाहीतर मी जीव देतो.
म्हणजे कशासाठी? बरोबर आहे, बरोबर आहे. हो, हो. आई गं!
अशा गोष्टी मी असं मी त्यांना स्पष्ट बोलली त्या दिवशी.
अरे, अरे!
फक्त ते मात्र त्याच दिवशी.
बापरे! हां.
हा तो वार कोणता होता, बुधवार.
हां, हां.
आणि बुधवारच संध्याकाळी तरी पण म्हणलं एक आपला संधी संधी होऊया म्हणलं की बघूया म्हणलं आपण थोडस ते नसतं का बाहेरचं वगैरे काहीतरी असतं, ह्यासाठी आपण थोडीशी चौकशी करूया.
हां. हो, हो, हो. हां.
तर मी म्हणलं यांना जाऊया आपण पंचांगावर बघूया.
हां.
तर तिथं
गेल्यावर आम्हाला सांगितलं की हा तसं आहे तुमच्यावर केलंय की बाबा, हा बाहेरच गेलेलं आणि ते आहे, खरोखर आहे तसं.
अरे बापरे! बाहेरच केलेलं. आई गं! अरे बापरे!
मग मी त्या काकांना विचारलं, कारण महिन्याभरापूर्वी ज्यावेळी आम्ही गेलो होतो त्यावेळी आम्हाला नाही म्हणून सांगितलं आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, त्या दिवशी आम्हाला खरंच आहे असं म्हणून सांगितलं.
हां, हां. हां. हां.
म्हटलं 3 महिने झालं काका, आम्ही 3 महिने झालं म्हणलं हा प्रॉब्लेम आहे की कामावर जायचं नाही, म्हणजे थोडंसं मिस्टरांना व्यसन असल्यामुळं पण ते दारू प्यायची, घरातच राहायचं, हे सगळं चालूच आहे.
हं. हां. अरे, अरे!
म्हणलं 3 महिने मला त्रास होतोय, नेमकं काय चाललंय? तर ते काका स्पष्ट मला बोलले की त्यावेळी ताई दाखवत नव्हतं आणि आता दाखवते आणि आहे तसंच.
बापरे! हां. अरे बापरे!
आणि पुढची शॉकिंग गोष्ट काय होती की तो त्रास मला घरातल्या माणसांच्यामुळे होतो.
हां. अगो बाई!
घरातल्या माणसांच्यामुळं माझ्या पायाखालची जमीन सरकली होती.
बाप बरोबर.
आणि हे पण ह्यांना पण पटलं नाही पटलं मला माहिती नाही, पण थोडंसं ह्यांना पण शॉक लागल्यासारखं होतं की ह्यांना मी ह्या आधी पण सांगायचा प्रयत्न केला की आपल्या घरचे आपल्याला थोडंसं हा ते तसं पण नाही, मी असा कुठला वाईट विचार केला नाही, पण म्हणायचे की नाही हो त्यांचं आपल्याकडे लक्ष नाही, आपल्याकडे लक्ष कमी आहे, त्यांचं लक्ष जास्त मुलीकडं, त्यांच्या मुलांच्यावर, आपल्यावर नाही, किंवा आपल्या दोघांच्यात भांडणं लावायचं काम केलंय त्यांनी.
काहीतरी करतायत. हं. हां. हं. हं.
ह्या गोष्टी त्यांना पटल्या नव्हत्या कधीच, पण त्या दिवशी थोडाफार विश्वास बसला होता त्यांचा, बसला होता.
हां, हां. हां. अरे वाह! हं.
आणि सांगायची गोष्ट महत्वाची राहून गेली माझी की मी त्या दिवशीच ठरवलं होतं की उद्यापासूनचा गुरुवार मी 9 गुरुवाराचं व्रत स्वामींचं करणार असं मी ठरवलं होतं.
हं. हां. अरे वाह! हां.
आणि मला त्याची प्रचिती स्वामींनी त्या गोष्टीतनं दिली की जी गोष्ट मला महिन्याभरापूर्वी नाही आहे, तसं काही होऊच शकत नाही तुम्हाला, तुम्हा दोघांना तसं काहीच होऊ शकत नाही असं सांगितलं होतं.
हं. हो. अरे वाह!
आणि मी त्याआधी म्हणजे मंगळवारपासनं तुमचे व्हिडिओज कसं काय आलं माझ्यासमोर युट्यूबवर काय माहिती नाही, पण तुमचे एकसारखा अनुभव ऐकत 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 गेले.
हं. हां.
एका ताईंचा अनुभव होता सेम माझ्यासारखा, ज्या त्यावेळी माझ्या लक्षात आलं की थोडंफार कुठेतरी माझं पण आयुष्य असंच आहे की त्यांच्या घरच्यांनी पण असंच केलं होतं की
असंच आहे. हां. बरोबर आहे. एका ताईंचा फार मोठा अनुभव होता तो.
मोठा मोठा अनुभव, मला नाव वगैरे काही नाही आठवत, पण ऐकलं होतं, पण सेम मला तसं वाटलं, सेम होतं, सेम होतं.
हां. सेम असंच होतं, असंच होतं. हां.
मग मीही तसंच बोलले ना, हा हो मी ऐकलं होतं म्हणूनच मला थोडस वाटलं की असू शकतं आमच्या बाबतीत पण असू शकतं.
त्यांचे तर किती हाल झाले त्या ताईंचे. बरोबर, बरोबर.
मग आमच्या नातेवाईकांच्यात एक जण आहे, त्यांना मी बोलली की असा असा आमचा प्रॉब्लेम आहे वगैरे.
हां.
मग त्याच मला म्हणाल्या की तुम्ही ताई बघून बघा, कारण तुमच्या सासूबाई चांगल्या नाही म्हणतात.
हां. हां.
म्हणल्यावर बघू, विचारायला काय हरकत आहे.
बरोबर आहे. हो.
तिथनं पण थोडीशी मला प्रेरणा मिळाली, म्हणून मी ती जाऊन ती गोष्ट विचारली तर खरंच निघालं.
अरे बापरे!
ठीक आहे म्हणलं, ठीक आहे म्हणलं. जे स्वामींच्या मनात असेल, स्वामींना जर मला काय करायचं असतं तर खूप वर्षापूर्वीच आमचं काहीतरी झालं असतं, खरंच झालं असतं.
हं. अरे बापरे!
हो, म्हणजे ह्यांना तुम्हाला वेळ आहे ना, म्हणजे एक गोष्ट आहे.
हो, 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 ताई.
हा, म्हणजे काय झालं होतं, माझ्या मुली लहान होत्या, दोन मुली
हां. हं, हं.
लहान असतानाच एक मोठी मुलगी माझी 5 वर्षाची आणि लहान मुलगी 3 वर्षाची.
अच्छा. हं.
त्यावेळी त्यावेळी ह्यांना म्हणजे डेंग्यू झाला होता.
अच्छा.
कारण कुठलंही असून दे, पण डॉक्टरांनी अक्षरशः गॅरंटी दिली नव्हती की स्पष्ट मला सांगितलं होतं की तुम्ही ते मनाची तयारी करा.
अरे बापरे! हां. आई गं!
एवढ्यापर्यंत गेलं होतं, पण त्या संकटातनं मला स्वामींनी वाचवलं. ही गोष्ट मला खूप वर्षानंतर कळाली.
बापरे!
मी कसं ओळखलं नाही की माझ्या लक्षातच नाही आलं. आम्ही त्यावेळी गुरुवार दोघंही करत होतो, पण थोडंसं ह्या टेन्शनमुळं, आजारामुळं, यांच्या दारूमुळं माझ्या लक्षातच नाही आलं की बाबा ही म्हणजे गुरुवार हा माझा लकी दिवसच होता.
हां.
पण मी नाही लक्ष दिलं संसाराच्या गाड्यात वगैरे म्हणा, कशात तरी विसरले, विसरलेच ते विसरलेच.
हां, हां, हां. बरोबर.
पण जसं मी तुमचा अनुभव वाचायला लागले, ऐकायला लागले, दिवस दिवसभर मी माझं काम थांबवून ऐकलं.
हां. हां, हां. हां, हां.
त्यामुळे मला कुठं तरी असं वाटायला लागलं की माझं पण चांगलं होईल. देवानं मला कितीतरी संकेत, म्हणजे स्वामींनी इतकं संकेत दिलेत मला की मी मूर्खासारखं नाही, म्हणजे माझ्या लक्षातच नाही आलं, संसाराच्या गाड्यात लक्षातच नाही आलं.
अगदी, अगदी. हां. हां, हां. हां.
मग ह्यांना आणि मी बोलून दाखवलं की अहो मी असं असं बोलले की स्वामींचं करणार आहे आपण, काय मी करू का म्हणलं, तर कर कर बोलले, कर बोलले, मी आहे तुझ्या बरोबर, आता तुला भ्यायची गरज नाही बोलले.
हां. हां, हां. अरे वाह! अरे वाह!
मग मी म्हटलं तुम्ही काम एका ठिकाणी व्यवस्थित राहायना झालंय, म्हटलं कसं चालवायचं घर, एकतर आपण कमवलं तर आपल्याला खायला मिळणार.
हं. अगदी बरोबर आहे.
मग मग हा कसं करणार, आम्हाला शेती वगैरे दिलीच नाही घरच्यांनी.
नोकरीवाल्याचं तसंच आहे. हो.
मग राहू दे आपण, मी केवढी तरी खंबीर आहे हे सगळं पार पाडायला, पण तुमची साथ मिळाली तर कसं आहे, संसार हा गाडा दोघांनी ओढला तर संसार पार पडणार ना.
बरोबर आहे. दोघांनी ओढायला. हं.
मग म्हणले नाही मी आहे बरोबर तुझ्या, तू नको टेन्शन घेऊ.
हं, हं.
मग ह्यांनी एका मित्राकडे गेले होते नेमका गुरुवारच्या दिवशी. हा, गुरुवारच्या दिवशी यांना म्हणलं मी गुरुवार केला, मला उद्या फक्त एक फळ मिळालं पाहिजे.
हां, हां. हां, हां, हां.
तर म्हणतात मनापासून श्रद्धा असली की मिळणार, तुझा कसा विश्वास आहे की बाबा आता आपलं चांगलं होईल, तसं यात बघ मिळते का नाही.
हं.
मग मला जिथं दिलंय ते माझ्या मामांचं गाव आहे.
अच्छा. हां, हां.
मग मग तिथं गेलो, काहीतरी काम होतं म्हणून गेलो होतो. तर माझ्या आजीनच मला 2 चिक्कू दिले होते.
अरे वाह! <chuckles>
माझ्या लक्षात नाही आलं, पण ह्यांनी मला आठवण करून दिली, बघ तुला फळ पाहिजे म्हणत होतीस, फळ मिळालं तुला.
हां. <chuckles>
मग बरं झालं म्हणलं. आणि ह्यांनी मित्राकडे गेले होते, काहीतरी गाडी द्यायची होती म्हणून. तर तो मित्र अचानक काय म्हणाला की मी म्हणजे ह्यांचं नाव कृष्णात आहे, म्हटलं तर की मी जेवायला येणार आहे तुझ्या घरी, किसना मी तुझ्या घरी जेवायला येणार आहे.
हं. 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 अरे बापरे! हां.
मग ह्यांनी मला फोन लावला, असं असं म्हणायला लागलंय मित्र, मी काय करू? म्हणलं नको नको म्हणू नका म्हणलं, येऊ देत म्हणलं, साक्षात म्हणलं देव आपल्या घरी यायला लागले.
खरंय, खरंय.
मग आले संध्याकाळची मी पूजा वगैरे केली, अध्याय वगैरे मी स्वतः वाचले, ह्यांनी जेवण बनवले.
हां. अरे वाह!
चपात्या फक्त मी आणि माझ्या मुलीने केल्या, ह्यांनी जेवण बनवलं.
हां.
तो मित्र म्हणजे म्हणाला की कशाला वहिनी, मी सहज बोललेलो, असं काही माझं सिरियस मध्ये नव्हतं, तर नको म्हणलं या तुम्ही, तुमच्या रूपानं म्हणलं देवच आमच्या घरी यायला लागले.
अरे वाह! हं. बरोबर आहे. हां.
मग आले कधी इतक्या वर्षात कोण मित्र का कोण म्हणजे असे कोण जास्त घरी आलेच नाही, आलेच नव्हते.
आतापर्यंत आलेच नव्हते. हां.
ज्यावेळी हा आमचं लग्न झाले त्यावेळी यायचे, पण जसं जसं ह्यांचं व्यसन वाढलं, मग कसं असतं माणसांचं की व्यसनी माणसांच्या व्यसनात थोडं लांबच असतं ना चांगलं, तशापैकी झालं.
लांब राहतात. हां.
पण तो मित्र आला, जेवला आणि गेला.
हं. हं.
आणि ही दुसऱ्या दिवशी कामावर पण गेली.
अरे वाह!
कामावर कामावर गेले आणि दुसऱ्या दिवशी त्यांना स्वप्न इतकं भारी पडलं, म्हणजे त्यांनी जे स्वप्न सांगितलं ते ऐकून मला म्हणजे असं माझं मन भरून आल्यासारखं झालं.
हां. आई गं!
की हे बोलले की दीपा, म्हणजे आता झाले माझं नाव आता आलंय माझ्या तोंडात ना.
हां. हां.
दीपा बोलले की मला स्वप्न पडलं सकाळी पहाटे 4 वाजता की मी असं टेन्शन मध्येच आहे, ज्यांनी ज्यांनी आपल्यावर केलं ती मला दिसलीत लोक स्पष्ट स्वप्नात, ज्यांनी ज्यांनी केलं त्यांनी ती सगळी दिसलीत.
हां, हां. हां, हां. अरे बापरे! हं. हं.
आणि मी त्या टेन्शन मध्ये दारू प्यायला त्याच मित्राकडे गेलो जो आपल्या घरी जेवायला आला होता.
अगो बाई!
तो स्वप्नात आला. आणि त्यांनी काय सांगितलं माहितीये का, पुढचं ऐकून तर विश्वास म्हणजे विश्वास माझा बसला सोडा, पण ते मला बोलले की स्पष्ट ती व्यक्ती बोलली की तू हे काय करायला लागलायस,
हां. हां. अरे बापरे! हां.
तू हे काय करायला लागलायस, परवाच जाऊन आलायस की व्यवस्थित राहणार, व्यवस्थित वागणार हे सांगू.
हां.
मग ती व्यक्ती काय बोलली, त्यांचा मित्र स्वप्ना त्यांना बोलला की तू अक्कलकोटला जाऊन ये, अनवाणी.
हां. अरे वाह!
अनवाणी जाऊन ये.
हां.
मग मी ह्यांचं ऐकून घेतलं, म्हणलं मी 10 महिने 7, 8, 7, 8, 9 महिने तरी म्हणलं स्वामींची भक्ती करतोय, त्यांचं जमेल तेवढं करतोय, रोज असं जमेल जमतंय असं नाही, पण थोडीफार जेवढी मोडकी तोडकी होईल तेवढी सेवा करतोय.
हां. हं, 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 हं. बरोबर आहे. हां, हां.
पण मला कधी नाही, पण तुम्हाला साक्षात येऊन मित्राच्या रूपात स्वामींनी दर्शन दिले.
हं. बघा ताई, किती स्वामींची ताकद आहे.
हा, मग तेच बोलली की म्हणलं माझं कुठंतरी चांगलं होणार, ही मला मला आशा लागलीच नाही आणि झालीच माझं चांगलं.
हां, खरं आहे.
पण काय झालं ताई, महत्वाचा पॉइंट माहितीये, पहिला गुरुवार झाला आणि रविवारी रात्री माझ्या वडिलांची तब्येत बिघडली, म्हणजे त्यांना अटॅक आला आणि त्यांना ऍडमिट करावं लागलं.
हां. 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 अरे, अरे! हं, हं, हं.
बीपी पूर्ण लो झाला होता आणि मला लगेच त्या रात्री नाही सांगितलं, पण दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता माझ्या आईचा मला फोन आला की वडिलांची तब्येत, म्हणजे तिने एवढं सिरियस मध्ये नाही सांगितलं, त्यांना बीपी कमी व्हायचं त्यांचं वर्ष झालं, पण नॉर्मल व्हायचं त्यांचं त्यांचं ते व्हायचं नॉर्मल.
अरे बाप! हं. अरे बापरे! हां. हां, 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 हां. हं, हं, हं.
मग बोलली की बीपी कमी झालाय आणि मुलांना घेऊन तू लवकर ये. पण तिचे 4 फोन आले, 4 फोन आल्यावर माझ्या लक्षात आलं की सिरियस काहीतरी आहे.
अगो बाई!
पण लगेच म्हणजे असं काय होईल असं काही वाटलं नाही, पण थोडी शंका मनात होती.
आई गं! हां, हां.
मला पण एक स्वप्न वाईट पडलंच होतं, त्यामुळे थोडीशी पाल अशी चुक मनात अशी पाल चुकचुकत होती की काहीतरी घडणार आहे, काहीतरी घडणार आहे.
अरे बाप हो, हो.
मग मी निघून आली, 1 तास लागतो यायला, पण त्या दिवशी नेमका 2 तास लागले मला यायला.
हं. अगो बाई!
मुलांना घेऊन मला यायला 2 तास लागले.
हां.
मुलांना मी माझ्या बहिणीजवळ ठेवलं. मी दवाखान्यात गेले, मी अध्याय वाचायला बसले तरी माझं लक्ष नाही लागलं.
हां.
3 अध्यायाच्या पुढं मला चौथा अध्याय वाचूच वाटत नव्हता.
बापरे!
कुठंतरी अशी भीती होती की काहीतरी घडणार आहे, काहीतरी घडणार आहे.
हां, हां. हां.
मग गेले मी, ICU ला होते.
अरे बापरे! ICUला?
हो, ICU ला होते.
आई गं!
मग थोडं म्हणजे त्यांना 5 वर्षापूर्वी असाच अटॅक आला होता, त्यावेळी थोडीशी तब्येत.
हं.
बिघडत गेली. माणसांच्या बरोबरचा संवाद वगैरे सगळं विसरली होती.
हं, हं, हं.
एखादं लहान बाळ जसं असतं
हां, हां, हां.
तशी त्यांची अवस्था होती. मग त्यांना बघितलं, ते नाकात पाईप
हां.
बघितल्यामुळं मला जास्तच म्हणजे ते बघून नाहीच नाही मला काय झालं. आईची अवस्था बघितली तर मग तर मला तिथं असं डोळ्यातलं पाणी थांबतच नव्हतं, कारण त्यांचा जास्त जीव माझ्यावर होता.
अरे बाप! आई गं!
मग भाऊ पण बाहेर गावी असल्यामुळे त्याला बोलवून घेतलं.
रडू नका. हां. हां, हां, हां.
तो सोमवारचा दिवस होता, दिवस कसा तरी पार पडला.
हां.
आणि सांगायची गोष्ट महत्वाची म्हणजे आईची तब्येत अचानकच बिघडली, म्हणजे पित्ताचा त्रास व्हायला लागला.
हां.
आणि तिचा मला फोन आला की तू ये इथं, रात्रभर थांब, माझी मी सकाळची लवकर आंघोळ केली की लवकर माझी मी येईन.
अरे, अरे! हं. हं.
तर ठीक आहे म्हणलं.
अगं बाई!
तर तिला माहिती होतं, तिने विचारलं डॉक्टरांना की काय आहे, म्हणजे पेशंटची कंडिशन काय आहे.
हां, हां, हां.
तर डॉक्टर बोलले की बीपीच वाढत नाही आहे पेशंटचं.
अरे बापरे!
मग जाऊ दे म्हणलं, तुला टेन्शन आलेलं असलं तर ये म्हणलं. तर ती बोलली, म्हणजे कधीच ओरडली नाही जास्त, जसं कळायला लागले तसं.
हां, हां.
त्या दिवशी माझ्यावर ओरडली एकदम की तुला यायचं असेल तर ये, लवकर ये निघून.
हं. अरे!
मग मी भावाच्या गाडीवरनं आम्ही दोघं गेलो.
हं. हां.
मी जसा मला आईचा 6 वाजता सकाळी फोन आला, माझ्या तोंडातलं स्वामींचं नामस्मरण चुकलं नव्हतं.
हां. हां, हां.
तारक मंत्र एकसारखा कंटिन्यू होता की बीपी वाढू देत, बीपी वाढू देत.
हां. बरोबर आहे. हो.
पण दुपारी त्यांची कंडिशन बघितल्यावर मला एवढा त्रास झाला, म्हणलं एवढा त्रास जर त्यांना होणार असेल
हां. हां. हं.
तर खरंच त्यांचा म्हणजे त्यांनी डोळे झाकलेलं बरं.
बरोबर, म्हणजे सुटका होऊ दे त्या वेदनेमधनं.
एवढी कंडिशन वाईट. हा हा. आणि ती व्यक्ती म्हणजे इतकी, म्हणजे माझे वडील इतके असं म्हणजे नाही कधीच कुणाला वाईट शब्द किंवा शिवीगाळ असं कधीच नाही.
अरे बापरे! हां. बघा.
म्हणजे सगळीच त्यांच्याबद्दल, कुठली एकही व्यक्ती मिळणार नाही की त्यांच्याबद्दल वाईट काहीतरी सांगेल.
ओह!
इतके माझे वडील चांगले होते.
अरे बाप!
पण मला हे एक वाईट वाटते की मी ते जगावं यासाठी प्रार्थना नाही केली देवाकडे की नाही मला नाही त्रास सहन होत.
बरोबर आहे. हां.
उद्या म्हणजे त्यांना नव्हतीच कंडिशन, 4 पॉईंट रक्त होतं,
अरे, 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 अरे!
बीपी पूर्ण लो झाला होता, पण 60 वर कसा तरी गेला दवाखान्यात नेल्यामुळं 60 वर गेला, पण तिथनं पुढं नाही वाढला बीपी.
हां. हां, हां, हां. अरे, अरे!
त्यांना त्रास होत होता.
तो त्रास बघून मला त्रास होत होता. मग स्वामींना एवढंच म्हणलं, स्वामी आई माझ्या वडिलांचा त्रास थांबवा एकतर, किंवा त्यांचा बीपी वाढू देत.
बरोबर आहे. हो. मग?
मग आई घरी आली. आम्ही गेल्यावर आई घरी आली.
हं. हां, हां.
आई घरी आली, आम्ही दोघंच दवाखान्यात, आम्ही दोघंच.
अरे!
मग मी संध्याकाळी रात्री गेल्यानंतर त्यांची तब्येत मला जरा थोडी बरी वाटली.
हां, हां.
चेहरा वगैरे असा चांगला वाटला. किंवा मी आत गेल्यावर मला थोडंसं हातानं थांब, तू जाऊ नको असं हां, असं केलं त्यांनी.
हां. हां! एवढं बोलले?
हां, बोलले, थांब जाऊ नको असं केलं.
आई गं!
मग मी बोलले की इथं थांबू देत नाही म्हणलं, मी येतोय 5-5 मिनिटांनी येऊन बघून जातोय तुम्हाला.
हां. हां.
पण त्यांना नव्हतं, म्हणजे त्यांना समजलं होतं की त्यांचा आता शेवट आला.
हां, हां, हां.
मला पण तसंच करायचंय. भावाला पण गेलं की हातानं हातानं जाऊ नको, तू थांब, असं करायचं.
आई गं! आई गं! अरे, अरे!
मग 12:30 पर्यंत मी आत गेले.
हां.
त्यांच्या अंगावर घालायचं, त्यांच्याशी थोडं बोलायचं, हे सगळं केलं मी.
हां, हां, हां. हां.
आणि बाहेर येऊन थांबली थोडा वेळ. झोप काही लागलीच नाही मला जास्त. थोडा वेळ झोप लागली नाही, त्यानंतर मला झोप लागली, अचानक झोप लागली.
बरोबर, हां. हां.
आणि बरोबर 2:30 वाजता, रात्री 2:30 वाजता मला जाग आली.
हां.
जाग आली म्हणण्यापेक्षा मला उठवल्यासारखं झालं की काहीतरी हां, हां.
स्वामींनीच. हां.
ते झालं. मग मला परत काही झोप लागली नाही. मी उठले आणि आत जाऊन त्यांच्याजवळ म्हणलं जाऊन काही ना, पण माझ्या एकदम लक्षात नाही आलं की
हं. बापरे!
त्यांचं म्हणजे त्यांचा शेवट झाला हे लक्षात नाही आले.
म्हणजे प्राण गेले होते?
हा, प्राण प्राण गेले नव्हते. मी आत गेले, अंगावर घातलं, माझ्या लक्षात नाही आलं की तोंड उघडं होतं.
हां. अरे बापरे!
पण तो शेवटचा जीव जो असतो तो मला मला हा, मला आणि माझ्या भावाला बघितल्यानंतरच त्यांचा शेवट झाला.
हां. पाहिला तुम्ही? सोडला तो.
हा, शेवट शेवट झाला.
अरे बापरे!
म्हणजे नाही मला रडता आलं नाही, भावासाठी रडता नाही आलं.
नाही, काहीच नाही करत.
वाईट जास्त ह्या गोष्टीचं वाईट वाटत होतं की माझ्या आईला सुद्धा कधी त्यांनी नावाने हाक नाही मारली कधी.
आई गं!
त्यांची 5 वर्ष माझ्या आईने इतकी सेवा केली, लहान बाळासारखं सांभाळलं.
बापरे!
शेवट त्या दोघांची ताटातूट झाली.
हम्म. बाई गं!
मला इतकं वाईट.
किती वय होतं त्यांचं?
62 वय होतं.
अय्या! काहीच नाही हो वय.
हा, नाही ना, मग तेच वाईट ह्या गोष्टीचच वाटतंय. आणि कसं होतं की लहानपणी कष्टात काढलं होतं, आतापर्यंत कष्टच होते, आता सगळं व्यवस्थित होतं, फक्त नाही म्हणायला भावाचं लग्न झालेलं नाही एवढंच.
हां. अरे, अरे, अरे! ते पाहायला पाहिजे होतं त्यांनी.
हा, मग तेच वाईट वाटलं. पण कसं आहे, शेवटी त्यांचा त्रास पण नसता सहन झाला आम्ही.
नाही, नाही. बरोबर स्वामींना जे योग्य वाटतं ते स्वामींनी केलं.
हा, जे आपल्या बाबतीत योग्य वाटतं तेच स्वामी करत असतात.
हो, हो.
ह्याच गोष्टीला थोडंसं मनाशी ठेवले, पण कुठेतरी वाईट वाटते.
नाही, नाही. बिलकुल वाईट वाटून घेऊ नका ताई. जे स्वामींना योग्य वाटलं ते केलं स्वामींनी.
हा,
पण मग घरातलं कसं झालं तुमच्या?
त्यांना मुक्ती मिळाली. हा, काय म्हणाला?
घरातली परिस्थिती कशी झाली? जे बाहेरचं केलं?
परिस्थिती म्हणजे हा ते ते थोडस आलंय नॉर्मलमध्ये, पण हा पूर्ण नाही, कारण ह्या गोष्टीला किती 15 3 आठवडे झाले.
हो ना? नाही, नाही. वेळ लागतो ह्या गोष्टीला.
हा, वेळ लागतो.
पण सेवा चालू ठेवा ताई.
माझी सेवा नामस्मरण वगैरे चालूच आहे. म्हणजे ते पप्पांचं झालं, 5 तारखेला पप्पांचं झालं, मग 15 तारखेला 11व्या दिवशीच त्यांचा सगळा कार्यक्रम वगैरे झालं.
हां. हां, हां, हां.
पण माझं आतमध्ये चालूच होतं नामस्मरण वगैरे.
अच्छा, अच्छा. हां.
जे झालं ते बरं योग्यच झालं, कारण त्यांना मुक्ती मिळाली.
हो, हो.
हाल होण्यापेक्षा किंवा पडून राहण्यापेक्षा आम्ही त्यांना काही टाकलं नसतं, आम्ही केलीच असती सेवा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण कसं आहे, त्यांच्या जीवाला होणारा त्रास हा नाही ना बघता आला.
हं. हो, त्या वेदना थांबल्या.
हा वेदना त्यांना त्रास झाला असता तर आम्हाला त्याहून जास्त आम्हाला त्रास झाला असता.
खरंय, खरंय, खरंय.
काल पण मी असाच एक व्हिडिओ ऐकला होता ताईंचा, की त्यांच्या आईला का नेलं स्वामींनी म्हणून त्यांनी 6 महिने सेवा केली नव्हती.
हो, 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 हो. बरोबर.
मग ते ऐकताना मी एवढी रडली
आई गं!
आणि मला खरंच वाटलं.
पुण्याच्या ताई आहेत त्या.
हा मी हा हो हो, म्हणजे काल किंवा परवा असं काहीतरी ऐकलं. हा, परवा ऐकला.
बरोबर. हं.
पण मला ते ऐकल्यानंतर मला पण वाटलं की हा अनुभव माझा तुमच्याशी शेअर करावा.
खरंय. नाही, नाही. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हा, चालेल चालेल.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.